नमस्कार, मी Dr Pandhari Ingle, Gangai hospital AVN care centre Chikhli या ठिकाणी आपण सर्वांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते ते पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एक गाव आहे त्यांचं, त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांचा प्रॉब्लेम असा होता, त्यांना एका हिप म्हणजे एका जॉईंटला थर्ड स्टेज होती आणि एकाला सेकंड स्टेज AVN मध्ये. त्यांना सुद्धा कोविडची हिस्ट्री होती. आपण मागे पण प्रत्येक व्हिडिओ पण सांगतो की कोविडचे जे पेशंट असतात त्यांना मॅक्झिमम माझ्याकडे येणाऱ्या 90% पेशंटमध्ये कोविडचं प्रमाण खूप जास्त आहे, ज्यांना AVN बसलेलं आहे. इतरही कारण असतात, परंतु मोस्ट ऑफ कोविडमुळे झाले. परंतु त्यांच्या मुवमेंट चांगल्या होत्या, परंतु त्यांना त्रास खूप भयंकर होता आणि त्रास भयंकर असल्यामुळेच ते आपल्याकडे आले होते. त्यांनी खूप साऱ्या ठिकाणी त्यांना हिप रिप्लेसमेंट हेच एक लास्ट ऑप्शन दिसलं, परंतु आपल्याकडे येऊन त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने 7 दिवस थेरपी घेतली आणि अतिशय परफेक्टली त्यांनी फॉलो केल्या सगळ्या गोष्टी. आणि 7च दिवसात आणखी चांगल्या त्यांच्या मुवमेंट तर वाढल्या, पण पेन अतिशय गायब होऊन गेला. कसल्या प्रकार पेन त्यांना राहिला नाही. तर त्यांचा अनुभव ते आता सांगू इच्छितात, तर त्यांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रामदास भगवान बिसे. मी राहणार मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे. गेल्या एक वर्षापासून मी AVN खूप त्रसलेलो होतो. पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, अदर पुण्याच्या बाहेर पण दाखवलं, पण मला सर्व डॉक्टरांनी ऑपरेशन हेच एक पर्याय मार्ग सांगितलं. पण मी असंच यूट्यूबला सर्च करताना या हॉस्पिटलचं कळालं आणि लगेच मी डॉक्टर सरांना फोन केला आणि माहिती विचारल्यानंतर त्यांनी मला एकदम उत्कृष्ट प्रकारे माहिती सांगितली आणि 100% इलाज तुमचा इथं होईल असं ग्वाही दिली. त्यानंतर मी इथे आलो.
ऍक्च्युली पुन्हा आपण असं पण झालं, मी बहुतेक बाहेर गावी असताना तुम्ही मला फोन केला, तुम्हाला खूप पेन होता आणि मी तुम्हाला एक स्टेप पण सांगितली, बा हे तुम्ही फॉलो करा.
हो. हो. हो सर.
आणि मी नेहमी सांगत असतो माझ्या रुग्णांना, तर तिचा किती इफेक्ट झाला ते सांगा.
हो सर. हो सर, दिल्लीला असताना म्हणजे मला सांग, मी फोन केला पण मला माहीतच होते कुठे आहे. ते दिल्लीला असताना मग त्यांनी कार्यक्रमात असताना फोन नाही उचलला, पण एक अर्ध्या तासाने परत रिटर्न फोन आला मला त्यांचा. त्यांनी असं सांगितलं, जर तुम्हाला हॉस्पिटलला यायला जर जास्त दिवस लागत असतील तर तुम्ही सांगेल तेवढे फक्त 2 व्यायाम करा आणि त्याच्याही पलीकडं मी तुम्हाला कुरिअरने औषधंसुद्धा पाठवू शकतो जर तुम्हाला लवकर येता येत नसेल तर. मग त्यांनी मला उलटं चालण्याचं आणि भिंतीला पाय वरती करून झोपण्याचे व्यायाम सांगितले.
व्यायाम सांगितलं, त्याचा किती इफेक्ट झाला तुम्हाला
त्याचा मला 2 दिवस नाही पण तिसऱ्या दिवशी मला 60 ते 70% फरक पडला.
सगळ्या गोष्टीवर?
आणि बाकीचं मग मी कुठला डोक्या विचार न करता म्हणलं जर फोनवर हे उपाय सांगून जर एवढा फरक पडत असेल तर हॉस्पिटलला जाऊन मला 100% फरक पडणार. आणि मी आज माझा 7वा दिवस आहे आणि आज मी जाणार आहे. तर मला आहे ना <clears throat> माझे मुवमेंट खूप चांगला होता, फक्त मला चालताना खुबेमध्ये त्रास होत होता. पण आज मी सोडताना असं मला वाटतं की मी आता हे AVN म्हणजे नाहीच आहे, मला इतका फरक पडला आहे.
आता त्रास कसलाच राहिला नाही,
त्रास कुठलाच त्रास नाही. मी आता पायऱ्यासुद्धा चढू शकतो, पण तरी पण सरांनी सांगितलंय त्रास कमी झाला तरी ते उलटेच उतरायचे आणि उलटेच चढायच्या. हे मी म्हणजे सर जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मी त्यांचे ते फॉलो करत राहणार.
उलट लटकायचं. मुवमेंट आणखी मुवमेंट कशा वाढला तुमच्या पहिल्यापेक्षा? आता मुवमेंट आणि पहिल्या मुवमेंट किती?
पहिल्यापेक्षा खूप खूप वाढलं. म्हणजे मलाच असा विश्वास बसत नाही की मी माझं एवढं होऊ शकतं, एवढ्या 7 दिवसात फरक पडू शकतो, तितक्यापर्यंत माझा विलास झालेला आहे इथं.
बाकी AVNच्या पेशंट काय सांगाल तुम्ही व्यायामाच्या बद्दल आणि आपण जे
व्यायामाच्या बद्दल आणि ह्या हॉस्पिटलच्या बद्दल मी सांगेन, जर व्यायाम आता सरांनी सांगितलं किंवा मी सांगितलं तो जर व्यायाम तुम्ही केला तरी तुम्हाला इथे याच्या अगोदर 50% फरक तुम्हाला घरी असताना सुद्धा पडणार नाही. आणि 100%, 110% तुम्ही इथे यावा, हा विलास घ्यावा आणि तुम्हाला 100% AVNमधून तुम्ही बाहेर पडणार, ही मी डॉक्टरांच्या परस्पर तुम्हाला खात्री देतो. जर तुम्ही ह्या हॉस्पिटलला फोन करून माझा नंबर वगैरे तुम्ही घेऊन, मी सरांना सांगितलं, जर कोणी विचारलं तरी तुम्ही 100% माझा नंबर द्या. कधी अपरात्री दिवसा कधीही फोन करा, मी 100% तुमचा फोन उचलणार आणि तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद.
तर मित्र, पुन्हा मी एकदा सांगतो की जे काही AVNचे रुग्ण असतील, जे दूर असतील किंवा ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, तर त्यांनी घाबरून न जाता आत्मविश्वासाने जर आपण यावर व्यवस्थितपणे ट्रीटमेंट घेतली आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं की ऑलरेडी यामध्ये नेक्रोज झालेला असतो, तो जो बॉल असतो तो नेक्रोज म्हणजे त्याला ब्लड प्रवाह होत नाही, अशा वेळेस उलटं चालणे किंवा उलट्या लटकणे हा व्यायाम खूप त्यात प्रभावी त्या ठिकाणी राहतो. तर आपण तो जर आणि जेवणात जर बदल केले, आपल्या खाण्यापिण्यात जर बदल केले, राहण्यात बदल केले, तर निश्चित आपण AVNवर मात करू शकतो. अशा शेकडो रुग्ण माझ्याकडून चांगले होऊन गेले, परंतु जे रुग्ण घरी असतील त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहे. आणि असे कोणी रुग्ण असतील तुमचे नातेवाईक परिवारामध्ये, तुमचे मित्र परिवारामध्ये असेल, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. त्यांच्यापर्यंत हे विना ऑपरेशन आयुर्वेदिक पंचकर्म न्यूरोथेरपीचं नॉलेज हे गेलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपणही या आमच्या आयुर्वेदाचा प्रचार प्रसारामध्ये सहभागी व्हा असे मी आवाहन करेल. आणि धन्यवाद. जय आयुर्वेद.